नमस्कार, आपल्या Cooking With Love या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी चपाती पराठा पिझ्झा. एकदम सोप्या प सोपी पद्धत आहे आणि खाण्यासाठी एकदम छान लागतो, टेस्टी लागतो. जो बाहेरचा पिझ्झा आहे त्यापेक्षा कितीतरी पटीने चांगला आणि हेल्दी हा पिझ्झा आहे. तर चला आपण पिझ्झा बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा काय केलं आहे, मी दोन चपात्या केलेल्या आहे. त्या पूर्ण भाजून घ्यायच्या नाही आहेत, फक्त मी थोड्याशा भाजून घेतलेल्या आहे. हे बघा, एक पोळी मोठी केली आहे आणि एक छोटी केली आहे. पूर्ण दोन्हीही भाजलेल्या नाही आहेत. मोठी पोळी आपण खाली घेऊयात. त्यावर मी असे छिद्र केले आहेत. छिद्र का करायचे आहेत, कारण काही वेळेस काय होतं, आपली फुगलेली पोळी राहते तर ती आपण तव्यावर टाकतो त्यावेळेस ती फुगते आणि मग ती टॉपिंग वगैरे निघून जाते. त्यासाठी आपल्याला पोळी फुगवलेली नाही पाहिजे, साधी चपाती पाहिजे. आता यावर मी टोमॅटो सॉस चांगला लावून घेते आहे. टोमॅटो सॉस नंतर थोडासा मी चिली सॉस घेतलेला आहे, तोही आपण यावर चांगला लावून घेऊया. चारही बाजूने आपण चांगल्या प्रकारे सॉस लावून घेऊ. त्यानंतर मी कांदा बा कांदा शिमला मिरची आधीच बारीक कट करून ठेवलेली आहे, असे क्यूब तयार करून ठेवलेले आहे. तर आपण ते थोड्या थोड्या अंतरावर ठेवूया. कांदा ठेवल्यानंतर शिमला मिरची, यानंतर माझ्याकडं थोडं पनीर होतं तर मी ते पनीरचे तुकडेसुद्धा यामध्ये ठेवलेले आहे. एकदम बारीक बारीक कट करायचे आहेत. यानंतर थोडा मका टाकलेला आहे. मका जर तुमच्याकडे कडक असेल तर काय करायचं, एक तास आधी गरम पाणी करायचं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि हा मका त्यामध्ये ठेवून थोडा वेळ भिजत घालायचा. हे बघा, अशा प्रकारे मी सगळी टॉपिंग तयार केलेली आहे. आता हा पिझ्झा आपण तव्यावर ठेवू. गॅस एकदम मंद आचेवर केलेला आहे. हे बघा, पोळी ओली असल्यामुळे ती तुम्हाला उचलता येणार नाही, त्यामुळे पहिल्यांदा जेव्हा तुम्ही ठेवाल तेव्हाच त्याची काळजी घ्यायची, व्यवस्थित ठेवायची आहे. यावर थोडा चिली फ्लेक्स टाकू, थोडा ऑर्गॅनो टाकू. तुम्ही डायरेक्ट तव्यावर चपाती ठेवून सुद्धा ही टॉपिंग करू शकतात, फक्त गॅस बंद पाहिजे त्यावेळेस, नाहीतर आपला पराठा सगळा जळून जाईल. आता यानंतर थोडंसं चीज घेतलेलं आहे. चीज तुम्हाला हवं तेवढं तुम्ही टाकू शकता. आता आपण जी दुसरी चपाती घेतलेली होती त्या चपातीला सुद्धा थोडासा सॉस लावू. जर तुम्हाला वाटलं तर यावर तुम्ही आणखी थोडेसे चिली सॉससुद्धा लावू शकतात. आता ही चपाती मी याच्यावर पालथी घालते आणि थोडासा बटर घेतलेला आहे. बटर आपण चारही बाजूनी लावून घेऊयात. आता आपल्याला हा पिझ्झा पालटा करायचा आहे, तर ही पोळी नरम असल्यामुळे पालटा होत नाही, तर त्यासाठी काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे. प्लेट तुम्ही म्हणजे कशी पसरट असेल तर चांगलं आहे, त्यावर हा अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आणि ठेवून घेतल्यानंतर यावर सुद्धा अजून एक छोटं ताट घ्यायचं किंवा असंच पसरट असेल तर, आणि ते पलथं करून आपल्याला तो पिझ्झा अशा प्रकारे तव्यावर ठेवायचा आहे. अलगद गेलाय. आता याच्यावर आपण आणखी थोडंसं बटर लावून घेऊ. बटर संपलं होतं त्यामुळे मी काय केलंय, आपण जे घरी तूप बनवलं आहे ते थोडंसं यावर टाकूया. एकदम क्रंची होतं. मी या ठिकाणी पूर्ण भाजलेली पोळी का घेतली नाहीये, कारण पूर्ण पोळी जर आधीच भाजलेली असेल तर नंतर ती जळून जाते, त्यामुळे आपण थोडीशी अर्धी पक्की पोळी घ्यायची आहे. आता सहज हा पालथा होईल. आता प्लेट ताट घेण्याची काही गरज नाहीये. हे बघा, तुम्हाला वाटलं तर तुम्ही घेऊ शकता. एक साईडनी पूर्ण आपला मस्त क्रिप्सी झालेला आहे. आता हा आपण पुन्हा पलटी करून घेऊ. झालाय आपला पिझ्झा तयार. हे बघा, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जर माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्ले बेल आयकॉनवर प्रेस करा.
हे बघा, मस्त आपला पिझ्झा तयार आहे, एकदम हेल्दी, घरच्या घरी आणि फक्त दहा ते पंधरा मिनिटात. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.